सोलापूर शहरातून बहुचर्चित अशी विमानसेवा सुरू झाली. सोलापूर ते गोवा आणि गोवा ते सोलापूर गेल्या महिन्याभरापासून चांगला प्रतिसाद मिळत होता. मात्र काल अचानक गोव्यावरून सोलापूरला येणारे विमान रद्द झाले आणि तब्बल एकोणसाठ प्रवाशांची गैरसोय झाल्याचं पाहावयास मिळालं आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाल्याचे देखील पाहावयास मिळालं. तांत्रिक कारणामुळे शनिवारी गोव्याहून सोलापूरला येणारे फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे विमान रद्द झाल्याने सोलापुरातून गोव्याला विमानाने जाण्याचा अनेक सोलापूरकरांचा बेत फसला. विमानाचे टेकऑफच न झाल्याने मोठ्या उत्साहात गोव्याला जाण्यासाठी विमानतळावर पोहोचलेल्या प्रवाशांची मूड ऑफ झाला. रविवारी गोव्यात साखरपुडा कार्यक्रम आहे, विमान रद्द झाल्याने मला आता एसटीने गोव्याला जाण्याशिवाय पर्याय नाही, असं एक प्रवासी म्हणाला. तर नाराज झालेले प्रवासी शनिवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान होटगी रोड विमानतळाबाहेर पडताना दिसले. बार्शी येथील बारा युवकांचा एक ग्रुप होता. यातील काही जण विमानतळाबाहेर रिक्षात बसून पुन्हा एसटी स्टँडकडे निघाले होते. एसटीतून बार्शीकडे जाणार असल्याचं त्यांनी सांगितले. तसेच साधना नामक एक महिला आयुष्यात पहिल्यांदा गोव्याला निघाल्या होत्या. त्या खूप खुश होत्या, परंतु विमान रद्द झाल्याने त्या खूपच निराश झाल्याचं पाहावयास मिळालं. मिळालेल्या माहितीनुसार विमान रद्द झाल्यामुळे अनेक प्रवाशांनी कंपनीकडे तिकीट रकमेच्या रिफंडची मागणी केली. सात दिवसात संबंधितांना रिफंडचे पैसे मिळतील असं कंपनीकडून सांगण्यात आलं आहे. विशेष म्हणजे गोव्याहून सोलापूरला विमान निघण्या अगोदर तांत्रिक बाबीची तपासणी करण्यात आली. मात्र काही तांत्रिक अडचणी आढळून आल्यानंतर हे विमान रद्द झाल्याचं फ्लाय नाईन्टी वन कडून सांगण्यात आलं आहे.